तर नियासिनामाइड जे सीरम आहे, तर that is niacinamide and vitamin C booster. तर नियासिनामाइड आणि व्हिटॅमिन सी बूस्टर काय करतात? ॲक्च्युली नियासिनामाइड म्हणजे व्हिटॅमिन B3 आहे आणि व्हिटॅमिन B3 तुमच्या स्किनला रिपेअर करतं. तुमच्या स्किनला हायपर पिगमेंटेशन जे झालेलं असेल तर ते तुम्हाला रिड्यूस करायला मदत करतं. तुमच्या स्किनला हायड्रेशन खूप चांगल्यापैकी देतं आणि त्याच्यामधलं जे व्हिटॅमिन सी आहे तर ते डार्क स्पॉट्स रिड्यूस करण्यासाठी व्हिटॅमिन सीचा रोल खूप चांगल्यापैकी असतो. कुठल्याही प्रोडक्टमध्ये जर व्हिटॅमिन सी असेल तर त्याचा रिझल्ट तुम्हाला डार्क स्पॉट रिड्यूस करण्याकरता किंवा त्याचे जे लाईट करण्याकरता, स्किनला लाईट करण्याकरता, तुम्हाला फेअरनेस देण्याकरता व्हिटॅमिन सी खूप चांगल्यापैकी मदत करते. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर नियासिनामाइड आणि व्हिटॅमिन सीचं बूस्टर तुम्ही जर पिगमेंटेशनवरती लावलं नियमित प्रमाणामध्ये आणि नियमित वेळोवेळी जर लावलं तर तुम्हाला खूप चांगल्यापैकी रिझल्ट त्याचा मिळतो. तर तुम्हाला आम्ही म्हणून घरी होम केअर जेव्हा तुम्ही करता तर तेव्हा फेस वॉश किंवा तेव्हा जेव्हा डे क्रीम, नाईट क्रीम हे तुम्ही जर प्रॉपरली एका सिरीजचं लावलं, समजा आता ह्याच्यामध्ये रेटेमिन तर मी तुम्हाला मग सांगितलं, रेटेमिन आणि व्हिटॅमिन सी आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा रेटेमिन तुमच्या फाईन लाईन्स कमी करतं, हायड्रेशन देतं तुमच्या स्किनला, तुमचे रिंकल्स कमी करतं, प्लस त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी पण आहे जे तुमचे डार्क स्पॉट्स कमी करणार आहे. तुम्हाला मी जे नियासिनामाइड आणि व्हिटॅमिन सीचं जे बूस्टर सिरम सांगितलं तर ते पण तुम्हाला त्याचसाठी मदत करणार आहे. त्याच्यामुळे हे रेग्युलरली लावा, तुमच्या पिगमेंटेशनवरती 100% रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल आणि स्लोली स्लोली ग्रॅज्युअली तुमच्या स्किनवरती आलेलं पिगमेंटेशन कमी होऊन जाणार आहे. But main thing is like तुम्हाला त्याच्याच बरोबरीने हे जे होम केअर वापरत आहे त्याच्याच बरोबरीने तुम्हाला सलॉन ट्रीटमेंट्स पण करणं जरुरी आहे आणि त्याच्याच बरोबरीने तुमचा डाएट आणि पाण्याचं प्रमाण जे हायड्रेशन लेवल आपल्या स्किन बॉडीमध्ये वाढवतो तर ते पण खूप प्रॉपरली मेंटेन करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि जर तुम्हाला काही याच्यामध्ये अजून काही हवं असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा. आणि जर तुम्हाला तुमच्या स्किनसाठी जर काही पर्सनलाइज कन्सल्टेशन किंवा पर्सनलाइज स्किन ॲनालिसिस करून हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती फोन नक्की करा आणि आमची अपॉइंटमेंट बुक करा. Thank you very much.